सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचा एकच प्रश्न होता की ताई कलश पूजन कसं करावं, कुलदेवतेचा करावा की कुलस्वामिनीचा. तर तुमचं जे कुलदैवत आहे जसं की ज्योतिबा आहे, त्याचबरोबर बघा आपली माहूरची रेणुका माता असते, तुळजाभवानी आई असते, खंडोबा असतो. बऱ्याच ताईंचं देवस्थान किंवा बऱ्याच ताईंचं कुलदैवत आणि कुलस्वामिनी ह्या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे कुलस्वामिनी किंवा कुलदेव दोन्हीपैकी एका देवाचं आपल्या घरावरती संरक्षण कवच असावं म्हणून तुम्ही कोणाचंही, आता आमचा ज्योतिबा आहे तर ज्योतिबाला गेल्यानंतर तिथल्या पुजाऱ्यांनी अभिषेक करून, म्हणजे माझा मुलगा चिन्मयच्या हातून अभिषेक करून विधिवत आम्हाला तो नारळ दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या देवघरामध्ये तो कलश तुम्ही स्थापन करा. त्याने काय होतं, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी लाभते, त्यासोबत आपल्याला सुद्धा आपल्या कुलदेवतांचा आणि कुलदेवीचा आशीर्वाद मिळतो. त्यासोबत आज कवड्या पूजन कसं करावं असं बऱ्याचदा ताई विचारतात. तर प्रत्येकाचं कवड्या पूजन करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते प्रत्येक भागानुसार, जसं की सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, त्याचबरोबर बघा म्हणजे विविध भागामध्ये प्रत्येकाचं अध्यात्म किंवा प्रत्येकाच्या रूढी परंपरा ह्या वेगवेगळ्या असतात. सेवा एकच असते, फक्त प्रत्येकाची सेवा करण्याची जी काही पद्धत असते ती वेगवेगळी असते. तर बघा हे कवडे पूजन, गोमती चक्र वगैरे हे असं काही गावाकडे अगोदर नव्हतं. तर हे असं सगळं पूजन आपण विधिवत करणार आहे. तर पूजन कसं करावं तुम्हाला आज व्हिडिओ बघायला मिळेल. तर कवड्या पूजन करायचं आहे आणि कुलदेवीचा कलश पूजन करायचं आहे. तर ही फुलं आहेत गुलाबाची, तर हे टप्पर वेअरचे टिफिन आहेत बरं का. ह्याच्यामध्ये जवळपास 10-15 दिवस फुलं आहेत तशी चांगली राहतात. तर तुम्ही बघू शकता फुलांना या 10 दिवस पूर्ण होऊन गेलेले आहेत, पण आहे तसे गुलाबाच्या ह्याच्यामध्ये फुलं आहेत. त्याचबरोबर बघा ह्या अशा पाकळ्या करून ठेवलेल्या आहेत सगळ्या देवी देवतांची मंत्रपुष्पांजली करण्यासाठी. स्वामींची, माता लक्ष्मीची मंत्रपुष्पांजली करतो आम्ही, त्यामुळे ह्या पाकळ्या अशा बनवून ठेवलेल्या आहेत काल आमच्या पूजानी आणि नूतन काकोनी वगैरे. तर असं स्वामींची बघा छान अशी गुरुवारची पूजा झालेली आहे. स्वामी माऊलीने प्युअर पैठणीचं वस्त्र परिधान केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. माऊली खूप गोड दिसत आहेत, प्युअर पैठणीची कंता टोपी आणि शॉल. नूतन काकू जरा टोपी सरळ घाला स्वामींना, स्वामी टोपीच घालू घेत नाही सकाळपासून,
तिरकी बसते ना,
तिरकी बसते, गरम होते काय.
थांबा.
तर आज तुम्हाला कवड्या पूजन कलश पूजन बघायला मिळेल. आणि त्या कलश, हा बस, कलश पूजनमध्ये तुम्हाला काय काय टाकायचं आहे.
असं बस का? हा.
तर कलश पूजन करताना तर बघा इथं मी चांदीचं एक फूल घेतले, म्हणजे माझ्या कलशामध्ये नेहमीच चांदीचं फूल असतं बरं का. तर कलश पूजनसाठी मी एक चांदीचं हे कमळाचं फूल घेतले, तुम्ही पारिजातक घ्या किंवा कोणतंही. त्यासोबत कलश पूजनसाठी मी एक मोती घेतलेला आहे, हा मोठा मोती आहे. त्याच्यासोबत बघा एक गोमती चक्र आणि एक कवडी हे कलश पूजनचं पूजा साहित्य आहे बरं का. आणि त्यासोबत बघा आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे, हळदी कुंकू आणि एक फूल. तर कलश पूजन आपण आता करणार आहे. तर कलशाला पहिल्यांदा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गोमती चक्र आणि कवड्या दोन्हींचं विधिवत ह्याच्यामध्ये पूजन होणार आहे. कवड्या माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि गोमती चक्र भगवान विष्णूंना. त्याचबरोबर 7 कवड्या ठेवण्यासाठी छोटी डिश असते, तर तुम्ही दुसऱ्या कवड्याचं पूजन करू शकता किंवा दोन्हीचं सुद्धा तुम्ही विधिवत पूजन करू शकता. हे आपलं चांदीचं निरंजन आहे. अगोदर आपण हे दीपपूजन करून घेणार आहे. एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा लावतात. तर बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा हे चांदीच्या निरंजनमध्ये मी दिवा लावणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तेलाचा लावणार आहे. हा दिवा जो आहे तो हा दिवा तुम्ही माझा पितळेचा बघता, त्याच्यामध्ये तुम्हाला छोटा साईजचा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. दीपपूजन करताना आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत अशा डिशमध्ये, कारण दीपपूजन करताना लक्ष्मी मातेला तांदूळ माता फार प्रिय आहे. त्याच्याबरोबर बघा आपल्या ह्याच्यामध्ये एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा लावायचा असतो. तुम्ही तिळाचा लावा, तुमच्याकडे जे जे तेल अवेलेबल आहे त्या तेलाचा दिवा लावू शकता. पण एक तूप आणि एक तेल दोन दिवे आपल्याला लावायचे असतात देवपूजा करताना. तर बघा दिव्याला आपल्याला अगोदर अलंकारित करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा दिव्याला व्हायच्या आहेत. दीपक ज्योती नमस्तुते असं म्हणून दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि दिव्याला विनंती करायची आहे, माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होऊन दे, सकारात्मकता नांदू दे आणि तुमचा प्रकाश आमच्या आयुष्यावरती कायम राहू दे, अशी विनंती करायची आहे दिव्याला आणि नमस्कार करायचा आहे. सेम चांदीच्या दिव्याला पण आपल्याला अलंकारित करायचं आहे. एकतर चांदीचं निरंजन घरामध्ये असावं आणि चांदीच्या दिव्यामध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे तुम्हाला. तर ह्याला सुद्धा तुम्हाला हळद आणि कुंकू लावून अलंकारित करून घ्यायचं आहे. तर हळद हे जे तुम्ही बघताय ह्याच्यामध्ये मी जी हळद बनवली तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये गोमूत्र आहे, त्याच्यानंतर गंगाजल आहे, पवित्र जल आहे. हे सगळं मिक्स करून मी हे असं हळदीचं लेंपण करण्यासाठी बनवते. तेच मी सगळ्या देवी देवतांना वगैरे लावते, कारण त्याच्यामध्ये गुलाबजल असतं, त्याच्यामध्ये गंगाजल पवित्र असतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण गुलाब पाणीसुद्धा टाकतो. दीपक ज्योती नमस्तुते. पहिल्यांदा कोणती सेवा तुम्ही जर नवीन करत असाल त्याच्या अगोदर आपल्याला दीपपूजन करायचं असतं. दीपपूजनापासून आपल्या शुभ कार्याला सुरुवात करायची असते. थोड्याशा अक्षदा व्हायच्या असतात, कारण अक्षदा हे लक्ष्मी मातेला प्रिय आहेत. तर ह्याला असं एक फुलसुद्धा आपल्याला व्हायचं आहे दिव्याला. त्याचबरोबर दीपपूजन करायचे आपल्याला. आता आपलं दीपपूजनाची सेवा पूर्ण झाली.
तर तुम्ही आता केलेली ओपनिंग ती बंद करून टाका.
नवीन डाउनलोड करा.
तर सुगंधी गुलाबाचा धूपकोन मी लावते आपल्या सेवेसाठी. दीपक ज्योती नमस्तुते. आमच्या घरामध्ये दीपक कानी कुंडल मोतीहार पाहून नमस्कार.
दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांशी.
उजेड पडो तुळशीपाशी. सगळ्यांच्या घरामध्ये सकारात्मकता, सर्वांच्या घरामध्ये असंच तुमची कृपा राहू दे.
घरातली
झालं आपलं दीपपूजन. दीपपूजन झाल्यानंतर दिव्याला नमस्कार करायचा. त्याच्यानंतर कुलदेवतेच्या कळशासाठी तुम्हाला एक
वाईट वस्त्र आहे का आपल्या यांची मूर्तीमध्ये? आज आणले.
कुलदेवीच्या कळशासाठी घालण्यासाठी बघा हे टीक मंगळसूत्र घेतले कोल्हापुरी आणि हा असा मोत्याचा हार. तर ही आपल्याकडे सुद्धा उपलब्ध टीक आहे, ज्यांना हवी त्यांनी ऑर्डर करा. तर बघा ह्या शुभ कलशाला तर स्वस्तिक नूतन काकू काढतायत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तस्यै महा शिरपु सुर शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
नमस्तस्यै महामाये शिवपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमो नमः. आता हे हळदीचं कुंकू आहे बरं का, ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते तसं दिसतंय, कारण केमिकलयुक्त कुंकू आहे. केमिकल असलेलं कुंकू एकदम डार्क उठतं तांब्यावरती. काकू यात पाणी टाका.
हो.
तर बघा आता कुलदेवीच्या कलशामध्ये आपण पाणी टाकतो. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महालक्ष्मी
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महा
बस.
खाली तांदूळ ठेव.
हा, आता एक डिश आहे, ह्याच्यामध्ये असे तांदूळ घ्यायचे आपल्याला, कारण कुलदेवताचा आपण कलश स्थापन करतोय. ज्योतिबा प्रसन्न. त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या पाकळ्या करायला. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला असा कलश स्थापन करायचा आहे.
वस्त्र असं तर काही बॉक्स वगैरे काय आपण इकडे मूर्ती जात नाही.
त्याचबरोबर बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं, तर सर्वप्रथम ह्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. का हळदी कुंकू टाका. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी.
मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी
आता हळदी कुंकू टाकल्यानंतर त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक कवडी टाकायची आहे बरं का. एक कवडी टाकायची आहे, कारण हा कुलदेवीचा कलश आहे. लक्ष्मीची पण आपल्या घरावरती कृपा सदैव राहावी. मध्ये एक गोमती चक्र टाकायचं आपल्याला. त्याचबरोबर एक मोती टाकायचं आहे. हा मोती तुम्ही बघू शकता, तुम्ही छोटा टाकू शकता, मोठा. मी मोठा मोती घेतलाय. आपल्याकडे मिळतो असा हा छोटा मोती, तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याबरोबर एक चांदीचं तुम्हाला कमळाचं फूल टाकायचं आहे. नवीन चांदीचं कमळाचं फूल आहे, मी नेहमी टाकते ते माझं हे फूल आहे बरं का, तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलंय. कारण हे बघा, हे नेहमी मी रोज टाकते देवपूजेत, म्हणजे मंगळवार शुक्रवारी कलश स्थापन पूजन करते मी. तर हे एक चांदीचं कमळाचं ह्याच्यामध्ये फूल टाकलं आपण, साखर.
साखर.
त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला एक फूल टाकायचे, थोडीशी साखर टाकायची आहे, त्याचबरोबर थोड्याशा अक्षदा. आता आपल्याला ह्याच्यावरती आपला कलश स्थापन करायचा आहे अक्षदा वगैरे ठेवून. आता नारळाला सुद्धा हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. कलशाच्या नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावून आपण अलंकारित करून घेतलेलं आहे. वरती आपण हा नारळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती एक फूल सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. गुलाबाचं ठेवू शकता किंवा वेणी गजरा असेल तर उत्तमच. आता वेणी आमच्याकडे उपलब्ध नाही झाली आज, तर आम्ही फुलं ठेवणार आहे. हे बघा, असं एखादं गुलाबाचं वगैरे फूल ठेवू शकता तुम्ही, खाली असं सजवू पण शकता गुलाबाच्या फुलाने कलशाला.
थांबा.
ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, कोल्हापूरच्या आईच्या नावाने चांग भलं, तुळजाभवानी देवीच्या नावाने चांग भलं.
चांग भलं आणि चांग भलं.
कारण हा आमचा ज्योतिबाचा कलश आहे, त्याच्यामुळे ज्योतिबाचं नाव घेत घेत हे कलश पूजन आम्ही केले. तुम्ही सुद्धा करा किंवा लक्ष्मीचं कोणतंही तुम्ही नाव घ्या, पण जेव्हा स्थापन करतो तेव्हा ज्योतिबाच्या नावाने करा. तर असा कलश स्थापन आपण आता आपल्या देवघरामध्ये करणार आहे. तर आता ह्याला आपण कलशाला मंगळसूत्र घालणार आहे. हे मंगळसूत्र छोटं सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्याला तुम्ही कोल्हापुरी आपण टीक सुद्धा म्हणतो.
थांबा.
तुम्ही सोन्याचं जरी केलं तरी चालतं, कारण चांगलं असतं आपल्या कुलदेवाला मंगळसूत्र किंवा अलंकार घाले.
सुवर्णाचं दान अर्पण करणं हे फार महत्व.
सुवर्णाचं अर्पण करणं, सुवर्णाचं दान अर्पण करणं हे फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्या कुलकलशाला जरी सोन्याचं केलं तरी सुद्धा चालेल.
ठेव
आता कुलदेवीचा आपण कलश स्थापन करतोय. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं. आमच्या कुटुंबाचं घराचं संरक्षण करा, सर्वांवरती तुमची कृपा राहू दे. त्याच्यानंतर तुपाचा दिवा जो आपण पूजा केलाय तो त्याच्याजवळ ठेवायचा आहे, कुलकलशाच्या जवळ आजच्या दिवस ठेवायचा आहे, कारण आपण आपल्या देवघरामध्ये कुलकलश स्थापन केलेला आहे म्हणून. त्याचबरोबर बघा नैवेद्य पण दाखवायचा आहे आपल्याला.
का, चांगलंच आहे पाणी हे मी तिथलंच आणलंय ना भरून.
हा घ्या ना. आपला कुलदेवतेचा कुलकलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये झालेली आहे, ती खूप महत्त्वाची असते. तर त्याचं महत्त्व तुम्हाला आता काकू सांगतीलच, कुलदेवता आणि कुलकलशाचं महत्त्व काय असतं.
कुलदैवतेचं महत्व म्हणजे कुलदेवता आपल्याला याच्यासाठी परमेश्वराने दिलेली आहे की तू प्रत्येक कुळाची, की त्यांनी त्यांच्या वंशजांचं, त्यांच्या कुळांचं, त्यांच्या पिढ्यांचं रक्षण करावं आणि त्यांचा सुख व आशीर्वाद आणि त्यांचा वरदहस्त कायम आपल्या घरावर राहावा. आपल्या घरात सुख, धान्य, धन धान्य, संपत्ती, समाधान, शांती आणि वंश पुढे वाढावा म्हणून कुलदैवतेची उपासना अतिशय महत्त्वाची असते. प्रत्येक घरात ही कुलदेवतेची उपासना आणि तिला मानाचं पहिलं स्थान असतं. तिची उपासना नित्य रोज आणि शास्त्रशुद्ध व्हावी हीच आपल्या शास्त्रात शास्त्र सांगतं आणि तिची उपासना नित्य उपासना करावी म्हणजे तुम्हाला तुमच्या पिढ्यांवर सुद्धा कुठलंही संकट येण्यापासून हे कुलदेवता आपल्याला वाचवत असते. तिचा आशीर्वाद असला तर आपल्याला कशाचंही भय नसतं.
कुलदैव आणि कुलस्वामिनी म्हणजेच आपले आई वडील आपल्या कुळाचे असतात, त्यामुळे पूर्ण कुलाचं रक्षण हे कुलदेव आणि कुलदेवता करतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये बघा, आमच्या घरामध्ये कुलदेवता आणि कुलदेवी नसेल तर कोणते देव आपली सेवा स्वीकार करत नाहीत. त्यामुळे पहिल्यांदा आपल्या देवघरामध्ये स्थान आपल्या कुळाच्या देवी देवतांचं पाहिजे. आता स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांचे गुरु आहेत आणि गुरुसोबत आपले आई वडील सुद्धा आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजे. तर असं हे कुलकलशाची स्थापना आम्ही विधिवत केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हे जे तुम्ही श्रीयंत्र माझं बघता नेहमी, त्याची डिश आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, तर ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. तसंच बघा अन्नपूर्णा देवीची पण आज छान अशी पूजा झाली आहे. तर अन्नपूर्णा देवीचा हा जो बाउल स्टँड आहे हा बऱ्याच ताई आपल्याकडे ऑर्डर करतायत. ह्याच्यामध्ये अन्नपूर्णा देवी बघा धनधान्यात बसलेली आहे. त्यामुळे बघा हे गायत्री मंत्र उपासना पण खूप चांगली असते बरं का. तर बऱ्याचशाच ताई खूप छान छान सेवा करतायत. तर आज बघा खूप सुंदर अशी सेवा झाली. आज वार गुरुवार आहे. स्वामींना बघा चाफ्याची फुलं हार नसला तर अजिबात बरं वाटत नाही, म्हणजे मंदिरामध्ये प्रसन्न वाटत नाही, त्यामुळे स्वामींना संध्याकाळी चाफ्याची फुलं आणि हार आणायचा आहे. तर अशी प्रत्येकाने कुलदेवीची कुलकलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.